गुड इव्हिनिंग मित्रांनो, Gauriraj seven seven six six या चॅनलवरती आपलं स्वागत. तर आज आपण पाहणार आहेत, हे माझी शेती आहे. या शेतीमध्ये आम्ही सर्व प्रकारची झाडं लावलेले आहेत. तर आता ही बघू शकताय आपली केशर आंब्याची बाग आहे. हे संपूर्ण केशर आंबा आहे. हे चार वर्ष आपल्याला कंप्लीट होतील आता. यामध्येच आपण असा शेवगासुद्धा लावलेला आहे. हे आता शेवग्याची छाटणी झालेली आहे आणि आता सध्या जून चालू आहे, त्यामुळं पाऊस काळ अपेक्षेप्रमाणे झालेला आहे. त्यामुळं शेतामधली भरपूर कामं आता चालू आहेत. सर्व शेतकरी बांधवाची आता या महिन्यामध्ये धावपळ असते, कारण हा पेरणीचा दिवस आहे सध्या. कारण पाऊस काळ बरोबर यावर्षी झाल्यामुळं या सर्वत्र आपलं धावपळ धावपळ पेरणीची चालू आहे. हे बघू शकता आपण, याच्यामध्ये सुद्धा आपण सोयाबीन पेरलेले आहे मित्रांनो. बघा, ह्याच्यामध्ये आपलं हे सोयाबीनची पेरणी झालेली आहे आपली. जे शेतातली छोटी मोठी कामं चालू आहेत. हे शेवग्याची छाटणी केलेली आहे. हे आपलं गोल्डन सीताफळ आहे. हे गोल्डन सीताफळाची छाटणी झालेली आहे आता. आणि छाटणी झाल्यानंतर बघू शकता एकदम कवळा पालवा ह्याला पूर्णपणे आता हे फुटलेला आहे. आणि आता हे फुटल्यानंतर यातूनच जी काही सगळी हे नवती आहे, ही नवती फुटून यातूनच आपल्याला पूर्ण असं हे बघा बघू शकता आपण. तर असं हे फळाची धारणा होते, फळं चालू होतात. हे आपला केशर आंबा आता जरा थोडासा आंबा मोठा झाल्यानंतर आपण हे झाडं सर्व काढून टाकणार आहेत. आणि आता बरीच झाडं आमची गेलेली आहेत मित्रांनो. तर यावर्षी आपण दीडशे झाडाची आमची बुकिंग केलेली आहे. पूर्ण प्युअर केशर, बघा हे केशर आहे प्युअर. अशी दीडशे झाडांची प्युअर अशी बुकिंग केलेली आहे. आणि आणखी दीडशे झाडं आपण ज्या ठिकाणी आता बघा इथली काही तीन झाडं गेलेली आहेत, तर इथं आपण तीन झाडं लावून टाकणार आहेत. हे चक्कू आहे, हे चक्कूचं फळ आहे. आता पण हे फळ चालू आहे, आता आणखी आणखी याला फळं लागतील. हे आता लक्ष्मीच्या सणाला येतात काही पूजेसाठी वगैरे गेलं ते. चक्कूची काही जास्ती झाडं नाहीत, पण एक वीस एक झाडं आहेत. बघा, हे बागेमध्येच लावलेलं आहे चक्कू. हे आमच्या आजोबांनी लावलेलं चिंचाचं झाड आहे. बघा, हे चिंचाचं झाड एवढं मोठं चिंचाचं झाड आहे. ह्याच आपल्या पलीकडचा रोड आहे, या रोडला चिटकून हे चिंचेचं झाड आहे. आणि इथं आपली सर्व ही आपली सोयाबीनची पेरणी झालेली आहे. तर हा भाग रिकामाचा आहे, इथं पेरून निघालेला आहे. पण ह्याच्यामध्ये सुद्धा आता आपली एक साठ झाडांची ओळ ह्याच्यामध्ये बसते. आपल्याला साठ झाडं ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहेत.
हे पुढे बघू शकता आपली शेती. हे बघा मित्रांनो, तर शेतीमध्ये आपलं पूर्ण आता सोयाबीनची पेरणी झालेली आहे. ते पलीकडे दिसतोय ते आमचा धाबा आहे. त्या धाब्याच्या पलीकडे पण आपली शेती आहे. आता पुढच्या वर्षी आपल्याला या तुकड्यातसुद्धा म्हणजे या शेतामध्ये दिसतं, ह्या शेतामध्ये सुद्धा आपल्याला पूर्ण आंब्याची बाग इथं एक आणखी दोन एकर मी लावणार आहे. त्याच्यानंतर जे शिल्लक राहते पुढे त्याच्यामध्ये आपली सोयाबीन, ज्वारी हे आपल्याला करता येत आहे. ही पेरणी झाली, वातावरण पावसाचं आहे, आभाळ पूर्ण आलेला आहे. तर आज पाऊस येण्याची शक्यता आहेच आणि नक्की येईल, कारण भरपूर गच्च आभाळ आलेला आहे. ही बांधावरची म्हणजे मोकार वाढलेली हे झुडपं असतात, ही बोरीचे असतील, बाबळीचे असतील, काटेरी झुडपं. हे आमचा आबा आहे. आबा इकडे बघा, राम राम. काय केलं हे काटाड्या कुठं आपल्या शेतात लावायच्यात का आता?
काकाडी
बरं, तिकडं पलीकडं आहे तिकडं लावणार काय? हे तोडून काढलं का खरडून? बरं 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 बरं.
आहे की इथं.
हां हां, काढलं, खरडून काढलं सगळं झालं की आता इथं दोन चार झुडपं होती की.
हा
बरं, लावा तिकडं नेऊन आता हे.
हा
जेवण केलं आहे का दुपारचं?
नाही.
का जेवण केलं ना अजून? संध्याकाळीच का आता? बरं बरं बरं, करा करा. हे आमचे आबा आहेत, वा ह्यांची सगळी शेतातली आमच्या कामं करतात आबा. वा, हे राही जांभळाचं झाड आहे, हे आपल्या बांधावरती आलं आहे. ही आपली शेती आता तुम्हाला पूर्ण तळी दिसेल, कारण पेरणी आता जस्ट झालेलीच आहे पेरणी पूर्णपणे. पलीकडं मित्रांनो आपली विहीर आहे, या झाडामध्ये आपली विहीर आहे जुनी आजोबाच्या काळातली. तर आता हे जिथं आपलं रोड टच गावाला लागूनच शेती असल्यामुळं लोकांची जरा वर्दळ असते शेतामध्ये किंवा जनावराची, त्यासाठी आम्ही अशा तोडून दरवर्षी आपलं जिथं पाहिजे तिथं आपलं काटाड्या लावतोय. हे आबा आहेत आमचे, ते काटाड्या लावतात. लावा लावा आबा. बघा हे सीताफळ गोल्डन हे झाड आहेत अशी, हे सीताफळाची एक शंभर झाडं आहेत.
इथं जाग्याला फोटो काढा की कसं काढायचं.
हम्म
ही बाग बी हे अजून लिहायला लागलं त्याचं बी ही जाग्यावर येऊन आलेलं.
हम्म पाया लागल, नीट पकडा. छोटंसं दावा घ्यायचं होतं की बांधायला एखादा का जाता ओढत, आणि जाऊ द्या मग.
जाऊ द्या आता, कमी करा थोडं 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 नेवा का नाही निघणार तसं.
नाही निघत.
हां, निघत नाही आता. ते एकात एक गुंतलेला आहे, ही बोरीचा आहे ना, एकात एक गुंतलेला आहे, निघत नाही. तर आता हे असं ओढीत न्यायचं आणि पलीकडे आपलं बांधायला आहे त्या तिकडल्या बाजूला ह्याला लावायचं, म्हणजे जनावरं किंवा दुसरी मोकार माणसं जनावरं शेतामध्ये येत नाही. कारण आता पीक आलं की मग जनावरांची वर्दळ होते, त्यामुळे पिका नुकसान होतं. त्यामुळं आता हे जिथं पाहिजे तिथं असा काटड्या वगैरे आम्हाला लावाव्या लागतात. राम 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 राम. होय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आमची शेती कशी वाटली, नक्की लाईक करून लाईक करावं, शेअर जरूर करा आपल्या मित्रांना. भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम, जय महाराष्ट्र.
धाब्यावर येणार माणसाचं आणि निघाला जरा हे चहा पाणी कर.
राम राम. कुठं निघालो? चहा पाण्याला दहा जाता होय?
होय.
बर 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 बर. कुठं होतं कामाला दिवसभर?
काल जास्त
बर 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 बर. झालं का काम?
पेरणी झाली, आता एक राहिले उद्याच्याला तूर पेरायची.
बर. तूर पेरायचं आहे. बरं, काय म्हणते पाऊस काळ काय म्हणतंय?
पाऊस काळ तर आता शेतकरी लोक म्हणाले ते पेरलंय, पण उगाच शिडकावं तर टाकावं म्हणाले थोडा.
बर. टाकील की टाकेल, आबाळ आलेला आहे, टाकेल.
हा मग पण ते आता का आता निसर्गाचं काय सांगता येते,
निसर्गाचं काय सांगता येतं, आबाळ आला म्हणजे पाऊस येतं ही सांगता येतं.
आपण ढासळलं की ढासळलं असं असतंय.
ढासळलं की ढासळलं, त्याचा काय, बळीराजा आहे ती, मेघराजा आहे ती.
मेघराजा त्याच्या आपल्या हातात काय हा निसर्ग आहे.
काय नाही काय नाही. होय.
आणला की दोधारे.
बरं, आता मग कुठं इथं औषध घ्यायला जाता काय?
हा इथं दवाखाना आहे म्हण की,
होय होय, हाय हाय, दवाखाना आहे इथं, सरकारी मिळतंय तिथं.
शिवीलच आहे का खाजगी नाही की?
सिव्हिलच आहे, सिव्हिलच आहे, जावा. हां हां.
हॉस्पिटल आहे ते चांगलं.
दिवसभर काम दिवसभर काम केलेलं तर थकवाच निघतो इथं.
म्हणजे न हो खर्चात पडून जास्त
नाही नाही, लय खर्चात पडत नाही. एखाद्या तुम्ही पडताल पण खर्चात पडणार नाही.
दवाखाना खर्चात पडत नाही,
हम्म, माणूस पडेल पण खर्चात पडत नाही.
म्हणजे थोडक्यात खाजगीमध्ये बरं.
हां.
हा.
ही आमची म्हैस सोना आणि तिची ही बछडी चंद्रा. बघा आता ती तिकडं शेतामध्ये अलीकडं सरतील म्हणून सोडलं तर एवढ्या लांब आले तर माहिती. ए चला तिकडं, चला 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 तिकडं शेतात आपल्या.
हे उगवायला चालू आहे. हे आपलं पहिलं पेरलं, एक पाच सहा दिवसाखाली पेरलेलं आहे. तर हे सोयाबीन उगवायला चालू आहे. हे पूर्णपणे आता हे आता पूर्ण सोयाबीन आपलं उगवायला चालू आहे, बघू शकता तुम्ही. हे असं आता सोयाबीन आहे. हे चार महिन्याचं पीक आहे आपलं. तर ह्याला चार महिने लागतात येण्यासाठी. व्यवस्थित योग्य पाऊस काळ झाला तर एक चांगल्या पद्धतीचं ह्याला पीक येतं आणि नाही पाऊस काळ झाला तर मग खर्चसुद्धा निघत नाही. ही अशी सगळी एक व्यथा आहे शेतकऱ्याची. म्हणून पर्याय म्हणून असं काहीतरी जनावरं जोड व्यवसाय ठेवावा लागतो, ज्याने की आपलं कुटुंब चालेल या पद्धतीनं. आता आमची हे सोना म्हैस आहे, एका टायमाला साधारणतः साडेतीन लिटर दूध देते, म्हणजे सात लिटर दूध जातं आमचं डेअरीला. तर एक तीस चाळीस रुपये बेचाळीस रुपये असा भाव पडतो आहे. तर हे आपलं कुटुंब चालण्यासाठी एखादं जनावर शेतकऱ्याने आपलं पाळावंच लागतं. ए चंदा, चल बास झालं तर खायचं, चल बस जायचं का? चला मग, चला आता, चला बास झालं, पाच वाजल्या. ए सोने चल घरी आता, बास झालं, चला कोट्यात. मित्रांनो, हे आपले बांधावरती चिंचाची झाडं आहेत. हे चिंचाची झाडंसुद्धा आपण लावलेली आहेत बांधावरती. एक पाच झाडं आहेत. हे बघा, ह्याला पण आता तवर येतोय. हे बघा, ती फुलं येतात, तुम्हाला बघ बघता येईल. हे चिंच आता तवर आणि नंतर मग ह्याला असं चिंचा लागतात. तर मित्रांनो, या पद्धतीची आपली शेती आहे. तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, पुन्हा एकदा सांगतो, लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू आणखी अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. आनंदी राहा, सुखी राहा. सर्व शेतकरी बांधवांना आपल्या पेरणीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी उघाड भेटेल तसं पद्धती त्या पद्धतीनं लवकरात लवकर आपलं पेरणी करून घ्यावी, कारण यावर्षी पाऊस काळ जरा चांगलाच आहे. त्यामुळं वेळेवर पाऊस पडला तर आपल्याला नक्की फायदा होईल. तर त्यामुळं आपलं जेवढं होईल तेवढं आपलं शेती वगैरे पेरून घ्यावी, शेतातले कामं आटपून घ्यावी. सहा वाजलेत मित्रांनो संध्याकाळचे आता. तर आता घरी निघायचं आहे. नमस्कार, राम राम.